अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर असलेल्या तिवसा शहरातील पंचवटी चौकात गतिरोधक नसल्यामुळे भरधाव धावणाऱ्या वाहनांवर कोणतेही नियंत्रण नसल्यामुळे या ठिकाणी दररोज अपघात होत आहे. यामुळे गतिरोधकाच्या मागणीसाठी तिवसाचे माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. तिवसा शहरातील मुख्य असलेल्या पंचवटी चौक ते पेट्रोल पंप चौकापर्यंत नागरिक, शालेय विद्यार्थी, दुचाकीपासून ते मोठ्या वाहनांची नेहमीच वर्दळ राहते. या दरम्यान राष्ट्रीय महामार्गावरून भरधाव धावणाऱ्या वाहनांवर गतिरोधक नसल्याने अनेकदा येथे अपघात घडून येतात. या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग IRB विभाग यांच्याकडे सातत्याने गतिरोधकाची मागणी करण्यात आली होती, परंतु राष्ट्रीय महामार्ग विभाग यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर 5 जानेवारी रोजी दुपारी तिवसाचे माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे यांच्या नेतृत्वाखाली गतिरोधकाच्या मागणीसाठी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून निषेध व्यक्त केला. अखेर तिवसा पोलीस प्रशासनाने घटनास्थळी भेट देऊन राष्ट्रीय महामार्ग विभाग यांना गतिरोधक बसविण्यासंदर्भात सूचना दिल्या व आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी रास्ता रोको आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.